आमच्याकडे ना कोथिंबीर वडी खूप जास्त खाल्ली जाते, खूप जास्त आवडते मिस्टरांना. तर मी आज कोथिंबीर वडीचा थोडंसं वेगळा व्हर्जन शोधून काढलेला आहे. तर हॅलो नमस्कार, मी नूतन तुम्हा सर्वांचं आपल्या Mom's food kattaमध्ये स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी कोथिंबीर वडी आणि तीही अगदी वेगळ्या पद्धतीने. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम आपण इथे एक वाटी बेसन घेणार आहोत. तर प्रमाण व्यवस्थित लक्षात घ्या, ज्या प्रमाणात सांगते त्याच प्रमाणात तुम्ही सर्व साहित्य घाला, म्हणजे तुमची ही कोथिंबीर वडी फसणार नाही. तर इथे बघू शकता एक वाटी बेसन घेतलेलं आहे. 1/4 कप दही घ्यायचं, दही थोडं आंबट घेतलात ना तरी देखील चालणार आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि एक वाटी बेसनला जवळपास 1.5 वाटी पाणी घालायचं. 1.5 वाटी म्हणजे 1.5 वाटी. 1.5 वाटी पाणी घातल्यानंतर व्यवस्थित विस्करच्या साहाय्याने ह्याला फेटून घ्यायचं. आता फेटताना लक्षात घ्यायचं की कोणतीही गुठळी राहता कामा नये. जर गुठळी राहिली तर जेव्हा आपण हे मिश्रण कढईमध्ये घालणार आहोत ना तेव्हा त्या गाळून वगैरे घ्या, म्हणजे गुठळी राहणार नाही. त्यानंतर आपण इथे काही लसूण पाकळ्या, 3-4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं ठेचून घेणार आहोत. ठेचल्याने ना चव छान लागते. तर इथे व्यवस्थित ठेचून झाल्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हिंग आणि 1 चमचा सफेद तीळ घालायचे. तीळ छान तडतडले ना की आपण जे ठेचा तयार करून घेतला होता तो घालायचा, व्यवस्थित परतून घ्यायचं आणि नंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं बेसनचं ते घालायचं आणि विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित घोटून घ्यायचं. छान घोटायचं, हात दुखले पाहिजे छान. इथे बघू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता एकदम परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे कसं कळणार, त्यासाठी एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवरती हे मिश्रण असं पसरवून घ्यायचं. थंड झाल्यानंतर अशा प्रकारे निघालं पाहिजे. आता या स्टेजला यामध्ये 2 मोठ्या वाटी भरून कोथिंबीरीच्या घातलेल्या आहेत. आता कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कापून घ्यायची बरं का. कापून झाल्यानंतर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे वडीसाठी. तर इथे मी एक ग्रीस पॅन घेतलेलं आहे, केक टीन घेतलेलं आहे. याला मस्त असं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. जर मिश्रण व्यवस्थित झालं असेल ना तर अगदी 10 मिनिटामध्ये तुमच्या वड्या सेट होणार आहेत. त्यामुळे आधी प्लेट टेस्ट नक्की करा. प्लेटवरती बेसनचं थोडंसं पीठ लावून तुम्ही एकदा चेक करून घ्या, म्हणजे या वड्या फसणार नाहीत. इथे बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत, आपल्या वड्या मस्त सेट झालेल्या आहेत. आता सुरीच्या साहाय्याने कट करून घ्या. आता मला जितक्या लागणार आहेत ना मी तितक्याच कट करून घेणार आहे आणि व्यवस्थित बाकीच्या उरलेल्या फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. दुसऱ्या दिवशी रुहीला टिफिनला द्यायला होतील. तर इथे बघू शकता आता ह्या वड्या झालेल्या आहेत. पॅनमध्ये 1 चमचाच तेल घ्यायचं, मी इथे जास्त घेतलेलं आहे.
तुम्ही एक चमचाच तेल घ्या आणि त्यामध्ये तीळ अगदी ऑप्शनल आहेत, वडीमध्ये घातलेले आहेत, वरतना नाही घातलं तरी चालतील, पण दिसायला थोडेसे छान दिसावेत ना म्हणून मी वरून देखील तीळ घातलेले आहेत. या वड्या घालायच्या, मस्त दोन्ही बाजूनी खरपूस होईपर्यंत फ्राय करायच्या आणि मस्त अशा आपल्या वड्या तयार झाल्यात, बघू शकता. वरून क्रिस्पी, आतून छान मऊ लुसलुसीत. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. बाय.